सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तसेच संघर्ष नायक महेश कांबळेसर यांच्या अठरा डिसेंबर रोजी जयंतीनिमित्त आणि कार्यसम्राट महासिद्ध आठवले यांच्या पंचवीस नोव्हेंबर रोजी द्वितीय स्मरणानिमित्त महसूल विभागाचा ढाण्याबाग सागरभाऊ उभाळे या तिघांच्या कार्यांचा जागर करण्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आयोजक जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर कास्ट्राईब शिक्षक संघटना शाखा सोलापूर उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था सोलापूर आणि सूर्य महात्मा फुले वाचनालय सोलापूर यांच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे सद्यस्थितीत ब्लड बँकेत आणि दवाखान्यात रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे या सर्व बाबींचा विचार करून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे तरी आपल्या संघटनेच्या इच्छुक मित्र मित्रपरिवारांनी पतसंस्थेच्या सभासदांनी आपली नावे नोंदवावीत ही विनंती कारण रक्तदान हेच जीवनदान रक्तदान ही काळाची गरज आहे त्यामुळे एक सामाजिक कार्य म्हणून सर्वांनी बहुसंख्येने सामील व्हावे अशी विनंती करण्यात येत आहे महेश सर सागरभाऊ आणि महासिद्ध सर ही तीन संघटनेची सुगंधित फुले होती पण काळाने आपल्यातून ती तीन फुले हिरावून नेली पण या फुलांचं सुगंध त्यांच्या कार्यरुपाने अजूनही आपल्याला दरवळत ठेवायचं आहे म्हणूनच ही एक तळमळ आणि रक्तासाठी रक्तदानाची ही चळवळ आहे नंतर रक्ताची गरज भासल्यास पतसंस्था आणि संघटना रक्त मिळवून देण्यासाठी खात्रीने तुम्हाला सहकार्य करेल रक्तदानाचे ठिकाण जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर कार्यालय माशाळेनगर ज्ञान प्रबोधिनी शाळेसमोर विजापूर रोड सोलापूर वेळ सकाळी आठ ते शिबिर संपेपर्यंत दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी